शेतकरी मित्रांनो, आज आहे चौदा ऑगस्ट, चौदा तारीखचा हा व्हिडिओ आहे आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये पांढरा कांदा आला होता. याच्या अगोदर पण पांढरा कांदा आला होता, दोन तीन दिवसापूर्वी आला होता. आणि हे तर बघू शकता तुम्ही, पूजा केलेली आहे कांद्याची. हो, मालकाचं घेतलं आज, मालक ओळखीचे येतात, मालक येतात संध्याकाळी. हो, कसा गेला आहे का ऑटो? अठरा रुपये. ओके, अठराशे रुपये.
Noble trading company.
भाव सांगा दादा,
हो गया उसका.
भाव सांगा भाव.
अठरा अठरा अठराशे.
ओके
Noble trading company, Solapur market yard.
okay, येणार येणार येणार. शेतकरी मित्रांनो, सकाळी जो सुरुवातीचा आपण बाजारभाव बघितला होता, मी तिकडेच जातोय आता परत एकदा. सुरुवातीचा बाजारभाव जो कांदा गेला होता सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, काही वक्कल पंचवीसशे रुपये असे बाजारभाव गेला होता. तर तो कांदा परत एकदा बघायचा आहे. सकाळी नेटवर्क नव्हता, त्याच्यामुळं मी परत एकदा तिथं जाऊन कांदा व्यवस्थित व्हिडिओ करून दाखवतोय तुम्हाला, कारण सकाळी व्यवस्थित नेटवर्क नव्हता, त्याच्यामुळं आता परत एकदा बघू. तर शेतकरी मित्रांनो, सकाळचा परत एकदा मी व्हिडिओ घेतोय. तर तिकडं त्या कोपऱ्यामध्ये जो एक कांदा सुरुवातीला तुम्ही बघितला असाल, तर गौस यांच्या लिलावामध्ये सुरुवातीला म्हणजे तिकडं कोपऱ्यामध्ये ते जे कट्टा दिसतोय ना, तिथं सव्वीसशे रुपयेपर्यंत असा कांदा आपल्याला हायेस्ट दिसला होता. तो कांदा पण मी घेणार आहे सव्वीसशे रुपयाचा. पण त्याच्यानंतरनं या ठिकाणी जो कांदा गेला होता तो सत्तावीसशे रुपयेपर्यंत गेलेला होता. साधा व्हिडिओ चालू आहे. कसा गेला तो सांगा जरा.
सत्तावीस रुपये.
तर हा कांदा आहे सत्तावीसशे रुपयाचा, बघूया तो कांदा. तर शेतकरी मित्रांनो, सिद्धटेक येथून आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांचा कांदा गेलेला आहे. बाजारभाव त्यांचा एक नंबर मार्केट काय गेलेला आहे, पंचवीस रुपये सांगत आहेत. त्यांचा एक नंबर मार्केट आणि गाव आणि कांद्याची क्वालिटी ते आपल्याला बघायचं आहे. कांदा दाखवणार आहेत ते, आता बघूया काय गेलं. उभा राहा, कांदा घ्या की. तर हा कांदा तुमचा गेला पंचवीस रुपयाने. किती पिशवी आहेत? किती? पाच. मग एवढेच कसं काय कमी निघाले का? कमी काढला, कमी आणला?
हा एक्स्ट्रा एक्स्ट्रा सुपर काढलेला आहे.
अच्छा, हां हां हां, नाव सांगा मला.
एक्स्ट्रा सुपर पाच पाकिट काढलेलं आहे. बंडू देशमुख, सिद्धटेक.
अच्छा, कसा गेला एक नंबर?
पंचवीस रुपये.
दोन नंबर?
दोन नंबर वीस रुपये.
दोन नंबर वीस रुपये, एक नंबर पंचवीस रुपये.
हम्म.
कोणाकडे गेलाय?
मोहम्मद गौस.
अच्छा, मग अ, किती वर्षापासून तुम्ही कांदा आणता, म्हणजे अनुभव किती वर्षापासून आहे?
अनुभव पाहिलं तर मी सात वर्ष झालं कंटिन्यू इथंच माल टाकतोय.
इथंच आणता.
इथंच आणतो.
इतर मार्केटपेक्षा तुम्हाला सोलापूर मार्केट कसं वाटतंय?
फायद्याचंच वाटतं शंभर टक्के.
फायद्याचा आहे ना?
हां, शंभर टक्के.
भरपूर लोक लांबून लांबून पुण्याच्या जवळपास जेवढे मार्केट आहेत तिथनं लोक आणतात सोलापूर मार्केटला, आहे की नाही?
ओके.
हा किती महिन्याचा पीक आहे?
हे पाच महिन्याचं गावरान आहे.
गावरान पाच महिन्याचा आहे का? अच्छा. कोणतं बियाणं होतं? वा वान
अं, पंचगंगाचं पुन्हा फुरसुंगी.
पंचगंगाचं आहे.
हां, पुन्हा फुरसुंगी.
अच्छा, ओके. तर शेतकरी मित्रांनो, त्या तिथे अ, शेतकऱ्यांसोबत चर्चा मी करून घेतलेली आहे आणि सत्तावीसशे रुपयाचा पण अ, कांदा गेलेला आहे, पंचवीस रुपयाचा पण कांदा गेलेला आहे. मोहम्मद गौस यांच्या लिलावामधले शेतकरी इथं भरपूर अ, आहेत, त्यांनी समाधानी आहेत, मी त्यांना विचारलेलं आहे. आणि आता जो कांदा आहे तो सव्वीसशे रुपयापर्यंत गेला होता, तो कांदा मी दाखवणार आहे. हा, हाच कांदा कुठे गेला? हा, हाच कांदा आहे, सव्वीसशे रुपये, दोन हजार सहाशे रुपयापर्यंत असा आपल्याला लाईव्हमध्ये तुम्ही बघितलेला आहे. आता मी हा साधा व्हिडिओ करून दाखवतोय. कांद्यामध्ये थोडेफार काहीतरी काजळे आले. आज सोलापूर मार्केटमध्ये आवक डबल गाडी होत्या, तरी पण आज बाजारभाव आपल्याला व्यवस्थित दिसलेला आहे. शेतकरी स्वतः सांगत आहेत की इतर मार्केटपेक्षा सोलापूर मार्केटमधला बाजारभाव फायद्याचा दिसतोय. आता आता मी स्वतः सोलापूर जिल्ह्यातला आहे किंवा मी अ, या जिल्ह्यामध्ये राहतो म्हणून मी या जिल्ह्यातल्या मार्केटचा अ, गुणगान गातो असं काही नाही आहे. तुम्ही अ, तुमचा अनुभव बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आज बरेच कांदे आपल्याला जो बाजारभाव आहे तो बऱ्यापैकी चांगला दिसलेला आहे असं मला वाटतंय. आज आहे चौदा तारीख, तर सोलापूर कांदा मार्केटमध्ये अ, आवक ही आपल्याला भरपूर दिसून येत आहे. तुम्ही बघू शकता डाव्या साईडला, समोर बघू शकता, माझ्या मागे बघू शकता, सगळीकडं आवक हे आपल्याला भरपूर प्रमाणात दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील दहा ते पंधरा दिवसाच्या तुलनेत कांद्याचे दर थोडेफार आपल्याला सुधारणा दिसून आलेला आहे. म्हणजे मागच्या जे पंधरा दिवसाखालचा जो बाजारभाव होता आणि जो आता दोन ते चार दिवसापासूनचा जो बाजारभाव आहे याच्यामध्ये दोन रुपयेपासून अडीच रुपयेपर्यंत, तीन रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव सुधारणा दिसून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामधला जो बाजारभाव दररोज बघत असतात आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्यांना माहीतच असेल की बाजारभाव कसा आहे, काय आहे. आणि आज हायेस्ट बाजारभाव आपल्याला सत्तावीस रुपयेपर्यंत दिसलेला आहे.
हो, गाडी तिकडे राव. माझी माझी कुठे आहे?
आज थांबत नाही, मला वेळ नाही. मी पावणे अकरा निघणार, पण तुम्ही इकडे हे मुलाखत घेऊन आलो रिटर्न.
हा का? आणतो गाडी मग. शेतकरी मित्रांनो, पुढे जाता जाता खलिफा यांच्या लिलावाकडे मी गेलो तर तिथे अ, एवढा कांदा मोठा नव्हता, साईज मोठी नव्हती, मीडियम कांदा होता. तर अठरा रुपयापासून बावीस रुपयेपर्यंत कांदा तिथं दिसलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा.
हा, मालवारी मालवारी मालवारी.
हो, किती गेलाय?
बावीस बावीस.
शेतकरी मित्रांनो, बावीसशे रुपये हा कांदा आता गेलेला आहे. आपल्याला लिलाव दिसून आलेला आहे खलिफा यांच्या लिलावामध्ये दोन हजार दोनशे रुपये. काही कांदे याच्यामध्ये आहेत, काजळे वगैरे निघालेले आहेत, काजळे आलेले आहेत कांद्याला, पत्ती निघालेले पण कांदे आहेत.
व्हिडिओ निकालो, व्हिडिओ अच्छे से निकालो. यूट्यूबर है तिन्ही युट्यूबर.
हाँ, यूट्यूब यूट्यूब लाईव्ह लाईव्ह. तरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असाल तर आपल्या एखादा व्हॉट्सअप ग्रुपवर एखादा लिंक माझा व्हिडिओ पाठवा आणि असे जो कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.